नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मंडळी, मराठी महिन्यांमध्ये माघ महिना सुरू झाला म्हणजे मुंज्यांचे वार चालू होतात. या दिवसांमध्ये वारं सुटतं आणि मुंज्यांची पूजा अर्चा या दिवसांमध्ये करतात. आमच्या भागामध्ये म्हणजे खानदेश भागामध्ये डोंगरदे या गावाला श्री दत्तांचं जागृत देवस्थान आहे. माघ पौर्णिमेच्या आदल्या दिवशी तिथे खूप मोठा उत्सव असतो आणि तिथे गव्हाच्या खिरीचा खास प्रसाद असतो. तर आज आपण तिथे जात आहोत. सावद्यावरून फैजपूर न्हावी, त्यानंतर हंबर्डी, हिंगोना आणि सांगवी. सांगवी या गावावरून डोंगर कठोरा या गावाला एक फाटा जातो आणि तिथून पुढे डोंगरांच्या कुशीमध्ये डोंगरदे हे तीर्थक्षेत्र आहे. बघा, हे सांगवीचा भाग आहे आणि इथून ही जी पाटी दिसत आहे इथून आपल्याला उजवीकडे वळून डोंगर कठोरा या गावाकडे जायचं आहे. ही सगळी छोटी छोटी गावं आहेत आणि या भागामध्ये केळीपट्टा आहे. सर्वकडे तुम्हाला केळीच लावलेली दिसेल. सावदा रेल्वे स्टेशनला केळीचा माल डब्यांमध्ये भरला जातो आणि सर्वकडे पाठवला जातो. पूर्वी या भागामध्ये ऊस पण असायचा, पण आता ऊसाचं प्रमाण खूपच अत्यल्प म्हणजे जवळजवळ कमीच झालेलं आहे. हे एक छोटंसं खेडं डोंगर कठोरा म्हणून आहे आणि इथून पुढे डोंगरदे या गावाला 7-8 किलोमीटर दूर आपल्याला जायचं आहे. या भागामध्ये पळसाची झाडं भरपूर आहेत आणि उन्हाळ्यामध्ये सर्व बाजूंना लाल लाल फुलं दिसतात. समोर बघा, डोंगरांचा भाग दिसतो आहे. हा सातपुडा पर्वत आहे. या डोंगरांच्या पायथ्याशीच डोंगरदे गाव आहे. बघा, आता हे डोंगरदे गाव आलेलं आहे आणि अगदीच छोटीशी वस्ती आहे, पण इथे श्री दत्तांचं अगदी पुरातन जागृत देवस्थान आहे. हा जो भाग आहे तो यावल तालुक्यामध्ये येतो आणि आपण श्री पंतमंदिर आनंदवन श्री क्षेत्राला पोहोचलेलो आहोत. आतमध्ये केशरी पताका लावलेले आहेत आणि श्री हनुमान महादेव मंदिर अगदी छोटंसं बाजूला आहे. इथे 4-8 दिवस येऊन तुम्ही राहू शकता. इथे राहण्याखाण्याची पूर्णपणे व्यवस्था उत्तम आहे. इथे स्वयंसेवक जागोजागी हजर आहेत आणि प्रत्येकाला कुठे जायचं, कुठे बसायचं याचे मार्गदर्शन करीत असतात. पुस्तकांचा स्टॉलसुद्धा समोरच लावलेला आहे.
मंदिरात होणारं दर्शन थांबवण्यात आलेलं आहे आणि आता सभेला सुरुवात होत आहे. श्री पंत मंदिराचे विश्वस्त श्री स्वरूपानंद महाराज आहेत. त्यांनी इथे भक्तांसाठी बऱ्याच सुखसुविधा निर्माण केलेल्या आहेत.
सर्वांचं खूप खूप आभार या ठिकाणी आल्याबद्दल. आणि आता आपण कार्यक्रमाकडे वळूया. प्रथमतः विनंती करतो हरिभक्त पारायण दुर्गादासजी महाराज यांनी आपलं आशीर्वचन या ठिकाणी द्यायचं आहे.
नमामि सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंद मीशमालती वल्लभम. नमन माझे गुरुवर्या महाराजा दत्तात्रया, तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाला विश्रांती.
गुरु आपल्याकडे येत आहेत, ते गुरु स्वतःच्या इच्छेने येत नाही, हे गोष्ट पहिले सर्वांनी लक्षात घ्यायचं. आमच्या हरिभक्त पारायण महाराजांनी पण आपल्याला एक वाक्यामध्ये सांगितलं की गुरु जेव्हा जेव्हा पण आपल्याला सेवा सिंदत असतात, जेव्हा जेव्हा कर्तव्य आपल्याला सुपूर्द करत असतात, ते अति उत्साहाने आणि अति आनंदाने ते कर्तव्य पार पाडावं. भक्तांनो, गुरूंना ज्या वेळेला भगवंताची आज्ञा होते की बस अमुक अमुक ठिकाणी भक्त दुखी आहेत, परिवार दुखी आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. आणि ही आज्ञा केव्हा मिळते, कशी मिळते? साधना. आज जे आपलं हे तीर्थक्षेत्र आहे, या तीर्थक्षेत्रामध्ये खरोखर तुम्ही, महाराजांनी ते पण सांगितलं आपल्याला, हरिभक्त पारायण महाराजांनी ते पण आपल्याला सांगितलं की बापट महाराज भक्तांनो, बोलो गुरुदत्त भगवान की जय. गुरुदेव की जय. भक्तांनो, खूप खूप सुंदर आज खूप तपश्चर्या आहे, खूप तपश्चर्या आहे आणि तपश्चर्याच्या माध्यमातून स्वरूपानंदजीने आज या संस्थेचं स्वरूप बदलवून टाकलेलं आहे. आणि पुढे पण मी त्यांच्यावरती उमेद आणि अपेक्षा, मी पण आणि आपण सर्व मिळून पुढे पण जे पण कर्तव्य आणि कार्य बाकी आहेत ते परिपूर्ण करण्याकरता गुरुदत्त भगवान त्यांना बळ देव, शक्ती प्रदान करो.
आपले प्रिय आमदार श्रीदादा चौधरी यांचे चिरंजीव धनंजय चौधरी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा स्वागत सत्कार या ठिकाणी करावा.
युवा नेते धनंजय भाऊ शिरीष चौधरी यांचं स्वागत माननीय चंद्रकांत फेगडे यांनी करावं अशी मी विनंती करतो.
यानंतर कार्यक्रमाची सांगता होऊन आरतीची तयारी करण्यात आली आणि आरतीनंतर महाप्रसादाची तयारी सुरू झाली.
ज्ञान अज्ञान खेळ कल्पुनी, ज्ञान अज्ञान खेळ कल्पुनी, एक देखी जय जय आरती अवधूता जय जय आरती अवधूता जय जय आरती अवधूता.
अतिभव्य अशी महाप्रसादाची तयारी सुरू झालेली आहे. केळीचे पानांवर गव्हाची खीर वाढल्या जाते. गव्हाची खीर ही गुळाचीच असते. वांग्याची भाजी आणि पोळी असा मेनू असतो. दरवर्षी अगदी सुरुवातीपासून हाच मेनू ठरलेला आहे. आणि इथले फैजपूरचे प्रसिद्ध केटरर्स श्री किरण बोरोले यांचा हा कॉन्ट्रॅक्ट आहे. पानात उष्ट किंवा शिल्लक राहणार नाही याची दक्षता सगळेजण घेतात आणि तशा वारंवार सूचना देण्यात येतात. शिस्त पाळल्या जाते आणि गडबड गोंधळ न करता आरामात सगळ्यांना शांततेत जेवण जेवायला मिळतं. स्वयंसेवक सेविका मार्गदर्शन करतात आणि प्रत्येकाला वाढतात सुद्धा. गव्हाची अगदी मऊसूत अशी खीर, ही जी खीर असते ती काढलेल्या गव्हापासून बनवली जाते आणि त्यावर साजूक तूप वाढलं जातं. गव्हाची खीर ही फक्त खानदेशातच तयार करतात आणि ही अतिशय छान वेगळ्या पद्धतीने तयार करतात. याची रेसिपी माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, नक्की बघा. गव्हाला आदल्या रात्री थोडंसं पाणी लावून कांडून घेतात आणि यातील कोंडा काढून टाकतात आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे गहू छान मऊसूत असे शिजवून घेतात आणि त्यात गूळ आणि तूप घालून आणि ड्रायफ्रूट्स घालून ही खीर तयार करतात. अतिशय भन्नाट लागते आणि सणवाराला विशेषतः गुढीपाडव्याला आणि पितरांना तर ही खीर असतेच असते. या गव्हाच्या खीरप्रमाणेच घोटलेल्या वांग्याची भाजी ही पण खानदेशचीच खासियत आहे. वांग्याची भाजी ही शिजवतात, परंतु ती नेहमी घोटलेलीच असते.
आणि ही भाजी खडा मसाला टाकून करतात, त्यामुळे या भाजीची चव अतिशय भन्नाट असते. आणि पंक्तीसाठी तर केळीचे पानच असतात. केळीच्या पानांवर जेवलेलं आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे आणि ही पानं डिस्पोजेबल सहज असतात, म्हणजे बायोडिग्रेडेबल आहेत, त्यामुळे अतिशय उत्तम आहेत. अगदी मोठ्या मोठ्या अशा जवळपास 10-12 पंक्ती अशा उठणार आहेत. सर्व स्वयंपाक अगदी गरमागरम आहे आणि पोळ्या तर अगदी मऊसूत नरम नरम आहेत.
पुंडलिक वर घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता तुकाचे, जीवन करी जीवा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण होणे जाणिले यज्ञ कर्म. श्रीराम जय राम जय जय राम हरी रघुनाथ महाराज की. जेव्हा आक्रमण करा, हळूहळू जेवा, घाई करू नका, कुठे जायचं नाही आपल्याला.
मुख्य मंदिर हे थोडंसं खोलगट भाग आहे, तर जाण्यासाठी इथून असा रस्ता आहे. सगळेजण पंक्तीला वाढतात किंवा जेवतात, त्यामुळे इकडे सध्या गर्दी कमी आहे. इथे दत्त महाराजांची पालखी ठेवलेली आहे, पालखीचं दर्शन घेऊया. या भागामध्ये माकडं जवळपास नाहीतच, परंतु 22 जानेवारीचा कार्यक्रम जेव्हा झाला तेव्हापासून इथे एक माकड वस्तीला आलं आहे. इथे बापट महाराजांचं मंदिर बांधलेलं आहे, तिथे आधी दर्शन घेऊया.
आणि त्यानंतर पायऱ्या उतरून मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात आपण आलेलो आहोत. श्री दत्त महाराजांची प्रसन्न करणारी मूर्ती आणि बाजूला मंदिराचे विश्वस्त महाराज श्री स्वरूपानंद महाराज बसलेले आहेत. दोन्हीकडे संत परंपरेतील संतांचे इथे मूर्त्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. देवी मातेच्या प्रतिमा आहेत आणि बाजूला रुद्राच्या प्रतिमासुद्धा आहेत. मंदिरात अगदी शांतता आहे आणि एक दैवी अनुभव इथे येतो. हे एक जागृत देवस्थान आहे. मंदिरातील एका कोपऱ्यातून आम्ही बाहेर पडलो आहोत आणि इथे वांग्याची आणि टोमॅटोची शेती आहे. तर इथून थोड्याशा अंतरावर खाली उतरून एक पायविहीर आहे. ही विहीर पाहण्यासाठी आम्ही जात आहोत आणि ही जी विहीर आहे ती अतिप्राचीन आहे आणि हिला अगदी 7, 8, 10, 12 फुटांवरच पाणी आहे आणि हे पाणी वर्षभर राहतं. या विहिरीचं पाणी गोड आहे आणि या विहिरीबद्दल अशी आख्यायिका आहे की पूर्वी इथे लग्नामध्ये जी भांडी पाहिजे असत ती चिठ्ठी लिहून टाकली म्हणजे लग्नासाठी लागणारी भांडी या विहिरीतून बाहेर यायची, अशी आख्यायिका आहे. एका बाईनी ते भांडे चोरले असता त्यानंतर विहिरीतून भांडे येणे बंद झाले अशी वदंता आहे. बघा, विहीर बरीच मोठी आहे आणि विहिरीला भरपूर पाणी आहे. बाकी ठिकाणी तर अगदी 40-40 फूट खोदलं तरीही पाणी लागत नाही. अशा परिस्थितीत या विहिरीचं महत्त्व खूप अधोरेखित होते.
विहिरीला भरपूर पाणी असल्यामुळे इथे पाणी पिण्यासाठी अशी गुरंढोरं जनावरं येतात आणि कळपाणी त्यांना इथे आणून पाणी पाजलं जातं. जवळजवळ सर्वांनी महाप्रसाद घेतलेला आहे आणि सर्व आता परतीच्या प्रवासाला लागणार आहेत. आम्ही आता इथून निघून भालोद मार्गे जाणार आहोत आणि भालोदनंतर अट्रावलला मुंजोबा महाराजांचं जागृत देवस्थान आहे, तिथे जाणार आहोत. अट्रावल इथे माघ महिना सुरू झाला म्हणजे यात्रा सुरू होते. ती यात्रा 4-5 दिवस राहते आणि त्यानंतर पण ही यात्रा सुरूच राहते. मुंज्यांचं दर्शन घेण्यासाठी दर्शनबारी तयार केलेली आहे आणि इथे अतिप्रचंड गर्दी त्या दिवसांमध्ये असते. विशेषतः शनिवारी आणि सोमवारी मुंज्यांचं दर्शन घ्यायला खूप गर्दी असते, कारण शनिवार आणि सोमवार हे मुंज्यांचे वार मानले जातात. यात्रेमध्ये आकाश पाळणे आहेत, रसवंती आणि सर्व विविध प्रकारची खेळणी आणि गृहोपयोगी सर्व सामानसुद्धा यात्रेमध्ये असतं. दर्शनासाठी 2 रांगा लागलेल्या आहेत, तर आम्ही जरा जवळ रांग जी संपेल ती तिकडच्या बाजूनी जात आहोत. दर्शन बारीत आम्ही नंबर लावलेला आहे. बघा, इथे वडाचं अतिप्राचीन झाड आहे. बाजूला लोक नारळ फोडत आहेत. मंदिराच्या वर नारळ टांगलेले आहेत आणि आतमध्ये जाण्यासाठी आता आपण सज्ज झालो आहोत. इथे बाजूला दीपमाळ सुद्धा आहे आणि तिथे भाविक लोक धूप आणि अगरबत्ती उदबत्त्या लावत असतात.
मुंजोबा महाराज हे पूर्णपणे फुलांनी, उदबत्त्याच्या काड्यांनी सगळे झाकल्या गेलेले आहेत. आणि यानंतर उसाचा गारेगार रस पिऊन आम्ही परत आपल्या गावी परत आलो. माघ पौर्णिमेला किंवा यानंतर 8-10 दिवसात किंवा 1-2 महिन्यात मुंजोबा महाराज स्वतः अग्निडाग घेतात आणि हे आतील हे सर्व साहित्य आपोआप जळायला लागतं. अग्निडाग पाहण्यासाठी प्रचंड गर्दी होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.